आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अपार आय डीद्वारे शिक्षण प्रवासाची नोंद. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दहा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शासकीय अनुदानित अधिशाळातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा शिक्षण प्रवास नोंदवला जाणार आहे. आधार लिंकिंग आणि अपार I D विद्यार्थ्यांसाठी युनिक कोड ह्यामार्फत हा प्रवास नोंदवला जाणार असून सध्या राज्यात शहाऐंशी टक्के विद्यार्थ्याचा डेटा संकलित झालेला आहे. पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्याच्या आधार लिंकिंग पूर्ण झाले असल्याची माहिती शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी गुरुवारी विधान परिषदेत नियम ब्याण्णव अन्वये अर्धा तास चर्चेला उत्तरात दिली. शाळाबाह्य विद्यार्थ्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक ते पंधरा जुलै दरम्यान विशेष मोहीम राबवली जात आहे. पंधरा जुलैपर्यंत होणाऱ्या शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या सर्वेक्षणातून सापडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले जाईल अशी माहितीही त्यांनी दिली. वेळापत्रक ठरवण्याच्या शाळांच्या अधिकारावरही गदा. पहिलीपासून तिसऱ्या भाषेला विरोध झाल्यानंतर अखेर एस सी आर टीने सुधारित वेळापत्रक गुरुवारी जाहीर केले. मात्र वेळापत्रक ठरवण्याचा शाळांना असलेल्या स्वातंत्र्यावर टाच कायम असल्याचे दिसते. गेल्या शैक्षणिक वर्षात शाळा वेळा वेळ परीक्षाचे वेळापत्रक शाळांच्या माची मारल्यानंतर आता रोजच्या तासाचे वेळापत्रकही शालेय शिक्षण विभागाने लादले आहे. ह्या एकाधिकारशाहीमुळे वेळापत्रकाची लवचिकता हिरावली गेल्यामुळे शाळा त्रासल्या आहेत. तिसरी भाषा लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानंतर गुरुवारी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने एन सी आर टी सुधारित वेळापत्रक जाहीर केले. ह्या वेळापत्रकात हिंदी विषय हद्दपार करण्यात आला असला तरी राज्यभरातील सुधारित वेळापत्रकातून तिसरी भाषा काढून टाकण्यात आली असली तरी वेळापत्रकाची सक्ती कायम आहे. या एका अधिकारामुळे शाळा त्रस्त आहेत. अखेर हिंदी हद्दपार. एन सी आर टीच्या सुधारित वेळापत्रकातून हिंदी हा विषय हटवण्यात आला आहे. त्यामुळे आता मराठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये केवळ दोनच भाषा शिकवल्या जाणार असून कला, क्रीडा आणि कार्यानुभव तासिकाची कलाची पूर्ववत करण्या करण्यात आली आहे. सुधारित वेळापत्रकात कला, क्रीडा, शिक शारीरिक शिक्षण व कार्यानुभव या विषयाच्या तासिकांचा कालावधी कायम ठेवण्यात आला असून साप्ताहिक तासिकामध्ये वाढ करण्यात आली आहे. शारीरिक शिक्षण, कार्यानुभव या दोन्ही विषयासाठी एक अतिरिक्त तासिका देण्यात आली आहे. कला शिक्षणाच्या दोन तासिका वाढवण्यात आल्या आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.